महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले ज्यांनी आपल्या भक् आपल्या भक्ती आणि विचारांनी समाजाला एक नवी दिशा दिली भक्ती म्हणजे सोप्या भाषेत ध्यान प्रार्थना आईवड आईवडिलांची सेवा खरे बोलणे गरजूंना मदत करणे सर्वांशी प्रेमाने मायेने वागणे भक्तीमुळे मानसिक शांतता आणि समाधान मिळण्यास मदत होते भक्तीचे विविध विविध प्रकार आहेत जसे की कीर्तन स्मरण वंदन श्रवण आणि आत्मनिवेदन संतांनी सांगितले की माणूस म्हणून प्रत्येकजण महत्त्वाचा आहे चला तर अशाच काही संतांची आपल्याला एल के जी टुलिप ट्युलिपच्या मुला फुलांचे सादरीकरण

and many more. So let's enjoy this kid. Grateful hearts, joyful souls. Rama, oh Rama, come we will go to the temple for Kirtan. नो पोटको हॅव टू मसवर वर्क वर्क एवरीडेवर यू ऑल्वेश गिव्ह आस द सेल आन्सर कसा हिला देव भेटायचा कम कमाल निविल गोतु द टेम्पल फॉ कीर्तन अजीर देवळात नाही गेलो तर खरा देव भेटणार नाही कग नो डिअर इट इज नॉट लाईक कम एल वी टेल यू अ स्टोरी वेट आजी आय विल कॉल माय फ्रेंड्स विरा वी आर कम आजी इज टेलिंग अस अ स्टोरी Sant Janabai lived in Pandarpur in Sant house as a maid. ये गो ये गो Dios Latro Kamrewar Hatune Uba Hai Alo jane alo Don't look at my face help me to grind the grains So many shacks to be grinded Yes before the sun this. Okay, okay, don't worry. Vitya, move your hands fast. The Rabbi, sing the song. धर्मी पुण्य आहे सखा श्री हरी देवांचा We have finished grinding all the grains. I have to rush to the temple now. Dana, Odana, oh you are still sleeping. Who will clean the house? Yes, I will sweep the house. Lord, how does Anabai manage to do so much work? So fast. Lord Vithal comes and helps her in all the household work. No, that's not true. She never visits the temple. Then how Lord comes and helps her? You don't have to visit the temple to worship the God. Real Bhakti is the डे कर्माई लावार गो अँड टॉक विथ हर येमुना Yes, she is Jarabai. Don't fight for the dung cakes. But tell me Jalabai, how you will know that they are yours. Maharaj, you can also tell that which cowden cake is hers and, and which is mine. How this is possible? Take each powder cake in your hand, and you can hear the wise saying, "Vittal, Vittal, that is mine." No wise, it is hers. Wait. आपले कर्मा करता करता ईश्वराचे नामस्मरण करणे हीच खरी भक्ती होय शाम लॉर्ड इज इन आवर हाट इट कैन बी विठर अल्लाह जीजस ये सज्जी व किस वशी कर्म म्हणजे विचार शब्द आणि कृतीने केलेली कृती ज्यांचा परिणाम आपल्या भविष्यावर होतो योगाचा मार्ग अवलंबून म्हणजे फळांची अपेक्षा न ठेवता कर्म केल्यास या चक्रातून मुक्ती मिळते कर्म हीच भक्ती मानली जाते सुख आणि दुःख या गोष्टींची पर्वा करत नाही तेव्हा ते कर्म भक्तीचे स्वरूप घेते कलयुगात कर्म आणि भक्ती यांची जोड असेल तर मोक्षाचा मार्ग सुखावर होईल हे सुंदर नाटिका या चिमुकल्याने सादर केलेले त्यांचे जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा कौतुक करूया वचला तर गाण्याचा आनंद घेऊया हे भक्ता तू देवाला मंदिरात का शोधत आहेस देव तर आपल्या हृदयात वास करीत असतो शोधारे त्याला डोळे घट्ट मिटून एक रूप होऊन चला तर पाहूया एक सुंदर नृत्य मानवा शोधिशी नांद तो देवः आपुल्या अन्तरिषोदिषी मानवा राण ी अंबरी अम्बरी सूर्ये कसे वासते बासरे रोमरोमि फुले तीर्थे भुवरी कूर् इन्द्रायणी तूरती मानवा रावणी मन्दिरी गन्धतास पागळी सारुनि वाहके लेट्स गिव द्राउंड ऑफ अ प्लॉज फॉर अ डान्स परफॉर्मन्स दॅट इज स्पिरिच्युअली इन नेचर एक्सप्रेसिंग डिवोशन फेथ अँड कल्चर रेफरन्स जोरदार टाळ्या झाल्यास पाहिजे